हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय पापडाचा चुरा किंवा ह्याला कोणी खुरा पण बोललं जातं. तर मग चला बनवूया. तर इकडे मी 4 लिज्जतचे पापड घेतलेत. असं नाही की तुम्हाला लिज्जतचेच पापड घ्यायचे आहेत, कोणतेही तुम्ही पापड घेऊ शकता. तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त पापड करू शकता. तर इकडे मी लिज्जतचे 4 पापड घेतले आणि आता आपण याला घेणार आहे भाजून. तर इकडे मी भाकरी केलेला तवा गरम होता, तर त्याच तव्यामध्ये मी आता हे पापड भाजून घेते. तुम्ही जर गॅसवर भाजून घेतले तरी चालतील. तर इकडे मी त्याला चांगले भाजून घेते. सर्व साईडून पापड चांगला भाजून घ्यायचा. तर आपला पापड चांगला भाजून झालाय, तुम्ही बघू शकता. आणि आपले जे बाकीचे पापड आहे तेही आपण अशा प्रकारेच भाजून घेणार आहे. तर इकडे मी बाकीचे पापड पण चांगले भाजून घेतलेले आहे आणि आता त्याला हाताच्या साहाय्याने आपण तोडून घेणार आहे. पापडचा चुरा बनवून घ्यायचा. पापड इकडे आपण जेव्हा चुरा करून घेतोय तर त्याला जास्त मोठं नाही ठेवायचं. जेवढे तुम्ही बारीक करसाल तेवढे त्याला व्यवस्थित मसाले लागले जातात. पापड जेवढा तुम्ही मोठा ठेवसाल तर त्याला मसाल्याला व्यवस्थित लागले जात नाहीये. तर इकडे मी त्याचा बारीक असा चुरा करून घेते. तर इकडे तुम्ही बघू शकताय मस्त एक बारीक चुरा करून घेतलेला आहे. तर आता आपला इकडे चुरा रेडी झाला आहे. तर आता मी इकडे त्याला छोट्या प्लेटमध्ये काढून घेते, जेणेकरून आपण जे आता मसाले घालू तर ते व्यवस्थित याला लागले पाहिजेत. तुम्ही जास्त मोठ्या ताटामध्ये घ्याल तर ते इकडे तिकडे पसरलं जातं. तर जेवढी क्वांटिटी आहे तेवढ्याच भांड्यामध्ये घेतलं तर ते व्यवस्थित लागलं जातं. तर सर्वप्रथम इकडे मी थोडीशी अर्धा चम्मच धने पावडर घालून घेतले, तसंच अर्धा चम्मच लाल तिखट घालून घेते, तसंच चिमूटभर हळद घालून घेते. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण हळदीने कोणत्याही गोष्टीला छान अशी चव येते. तर इकडे थोडीशी हळद घालून घेतले मी आणि थोडासा चाट मसाला. जर तुमच्याकडे चाट मसाला नसाला तर तुम्ही आमचूर पावडर किंवा थोडंसं खाण्याच्या वेळेस लिंबू वरून पिळून घेतलं तरी चालेल आणि चिमूटभर मीठ घालून घ्यायचं.
आणि आता यामध्ये आपण घालून घेणार आहे तेल. तर इकडे मी तेल आहे तर ते पहिलं गरम करून घेतलं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यावरती त्याला मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तेल हे तुम्ही गरम करून घातलं तर अतिउत्तम, नाही जमलं तर तुम्ही थंड तेल घातलं तरी चालेल. आणि आता हे सर्व मी एकत्र मिक्स करून घेते. तर इकडे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाले सर्व लागलेत. आपल्या जो पापडाचा चुरा केला होता आपण त्याला सर्व मसाले लागलेले आहेत. आणि आता यावर आपण बारीक कोथिंबीर घालून घ्यायची. तर इकडे कोथिंबीर घालून घेतली आणि तिलाही मस्त अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही याला चपातीसोबत पण खाऊ शकता किंवा कोणतं तोंडी लावण्यासाठी पण पापडाचा चुरा घेऊ शकता. खूप छान असं टेस्ट लागते. तर इकडे मी मिक्स करून घेतलेली आहे कोथिंबीर. तर आपला पापडाचा चुरा रेडी झालेला आहे. तर कसा झाला आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन अशा रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.